नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. hukumachi rani hi या मालिकेचा आजचा भाग खूपच मनोरंजक होता. सुरुवातीलाच आपल्याला दिसतं की मालतीच्या रूममध्ये उर्मिला मालतीला राणीविरुद्ध भडकवत असते. कुठे तुम्ही आणि कुठे ती भिकारडी राणी असं म्हणते. मालती म्हणते, आता त्या राणीला घराबाहेर काढण्यासाठी इंद्राचं एम डीचं पद जरी गेलं तरी चालेल. हे ऐकून उर्मिलाला खूपच आनंद होतो. तिकडे इंद्रा आणि राणी सगळ्या कामगारांबरोबर जेवण करण्यासाठी जातात. बऱ्याच दिवसांनंतर राणीला पाहून कामगारांना खूप आनंद होतो. ते तिची प्रेमाने विचारपूस करतात. राणी हसत हसत सगळ्यांना खूप सुखात असल्याचं सांगत असते. इंद्रा म्हणतो, चला आता जेवूयात का? त्यावर कामगार जरा संकोचत असतात. तेव्हा राणी म्हणते, अरे सगळे सोबत जेवूयात, सरांचीच इच्छा आहे सगळ्यांसोबत जेवायची. त्यावर कामगार खुश होतात. त्यातील एक जण म्हणतो, सर तुमचा जोडा खूप शोभतोय, अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा दिसतोय बघा. आणि सगळे जेवायला बसतात. एक ताई त्यांचा डबा इंद्राला देत म्हणते, सर ही भाजी खाऊन बघा तर, आपल्या शेतातली भाजी आहे. त्यावर इंद्रा काही बोलायच्या आत राणीच म्हणते, ताई सरांना ही भाजी नाही चालणार, उहुं, नको. तिला वाटतं की इंद्राला भाजी आवडणार नाही, पण इंद्रा खूप आपुलकीने ती भाजी खातो आणि ताई मस्तच झाली आहे बरं भाजी असं सुद्धा म्हणतो. सगळ्या कामगारांना खूप छान वाटत असतं. इंद्राला त्यांच्याशी इतक्या आपुलकीने वागताना पाहून सगळ्यांना खूप समाधान वाटत असतं. पण विक्रांत दुरून हे बघत असतो. तो मनात कुटीलपणे म्हणतो, बस यांच्यामध्ये जाऊन इंद्रा, आता इथंच बसायची वेळ येणार आहे तुझ्यावर. आणि ही राणी एक दिवस इथं आली तर माझा बी पी वाढवते, रोज तर ही नकोच. जेवण्याचा ब्रेक संपतो. इंद्रा उठतो. सगळे कामगार आपापले डबे उचलतात आणि राणीला धन्यवाद म्हणत असतात. राणी म्हणते, आपल्याला वाटत होते तसे सर अजिबात नाही, खूप चांगले आहेत ते. इंद्रा हे ऐकतो आणि तो मनात म्हणतो की माझा निर्णय ऐकून तर तुझं माझ्याबद्दलचं मत अजूनच बदलेल. तिकडे मालती आबांकडे पेपर्स घ्यायला जाते. तेव्हा आबा मालतीबरोबर पैज लावतात की इंद्रा राणीलाच निवडणार. मालती पैज लावते आणि म्हणते, पैज हरायला तयार राहा. तिकडे मालती आबांकडे पेपर्स घ्यायला जाते. तेव्हा आबा मालतीबरोबर पैज लावतात की इंद्रा राणीलाच निवडणार. मालती पैज लावते आणि म्हणते, पैज हरायला तयार राहा, कारण इंद्रा माझा मुलगा आहे, तो माझ्या मनासारखंच वागणार, आणि निघून जाते. इकडे फॅक्टरीत इंद्रा आणि राणी सगळ्यांचा निरोप घेऊन निघतात. फॅक्टरीतून निघताना इंद्रा पुन्हा थोडा भावूक होत असतो.
तो गाडीत बसतो. राणीला सीट बेल्ट लावायला जमत नसतं. इंद्रा तिला सीट बेल्ट बांधून देतो. दोघं एकमेकांच्या जवळ येतात, पण राणीच्या मनात एक वादळ उठलेलं असतं. थोडा वेळ पुढे गेल्यानंतर राणी इंद्राला गाडी थांबवायला सांगते. तिकडे उर्मिला आणि विक्रांत एकमेकांना खूप आनंदाने जे काही त्यांच्या मनासारखं घडत असतं ते सांगत असतात. इंद्रा एका शांत ठिकाणी गाडी थांबवतो. राणी त्याच्याकडे मन मोकळं करून बोलत असते. मला नाही फॅक्टरीला निवडा असं म्हणत असते. तुमचं आणि आबांचं स्वप्न खूप मोठं करा. आबा आणि मालती मॅडमची आणि स्वतःची सुद्धा काळजी घ्या, असं सगळं ती जे काही बोलत असते ते ऐकताना इंद्राचं सुद्धा मन तिच्या अश्रू आणि शब्दागणित तुटत असतं. तिला होणारा त्रास त्याच्या मनालाही होत असतो, पण तो काही बोलू शकत नाही. ते दोघं घरी परत जायला निघतात. घरी तुळशीच्या लग्नाची सुंदर तयारी झालेली असते. इंद्रा राणी घरी पोहोचताच मालती राणीवर ओरडते. उर्मिला आपलं नेहमीचं आगीत तेल ओतायचं काम चोख करत असते. बिचारी राणी शांतपणे सगळं ऐकून घेत असते. इंद्रामध्ये बोलणार असतो तेवढ्यात त्याला गप्प करत मालती म्हणते, आधी तुझा निर्णय काय आहे ते सांग. इंद्रा म्हणतो, आधी आम्ही जरा आवरून येतो. दोघे तयार होऊन येतात. तुळशीचं लग्न व्यवस्थित पार पडतं. राणीला तिच्या आणि इंद्राच्या लग्नावेळचे क्षण आठवत असतात. उर्मिला आणि विक्रांतला तर धीरच धरवत नसतो. लग्न आटोपल्यावर सगळे जेवण्यासाठी आत जात असतात. तेव्हा मालती सगळ्यांना अडवते आणि इंद्राला आत्ताच माझ्या प्रश्नाचं उत्तर दे असं म्हणते. मंडळी, आपला इंद्रा तर त्याच्या हुकुमाच्या राणीलाच निवडणार आहे हे तर नक्की, पण त्याचं उत्तर ऐकून मालतीची प्रतिक्रिया काय असेल हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आजच्या भागातली तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली गोष्ट कोणती ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या धमाकेदार भागासोबत. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.